सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर सिद्धेश्वर महाराजांनी स्थापित केलेल्या शहरातील विविध अडुसष्ट शिवलिंग आणि अष्टविनायक मंदिरास रंगरंगोटीचे कामकाज सुरू केल्याचे दिसत आहे. सदरचे कामकाज एक महिना अगोदरपासून सुरू होते, त्यानुसार रंग देण्याचे काम सुरू झालेले आहे. गुरुवारी गुरुभेट या शिवलिंग मंदिरास रंग देण्याचे काम सुरू केल्याचे दिसून आले. गेल्या पाच ते सहा वर्षांपासून पेंटर मनोज खडाळे यांनी या कामाची धुरा सांभाळली आहे. शहरातील अडुसष्ट शिवलिंग आणि आठ अष्टविनायक मंदिर रंगवण्यासाठी साधारणपणे सहाशे ते आठशे लिटर इतके विविध प्रकारचे रंग लागतात, ज्यामध्ये primer, oil bond, oil paint, brush, waterproof epoxy colour आदींचा समावेश असतो. सदरचे कामकाज करण्यासाठी सोळा कामगार रात्रंदिवस कार्यरत असतात. यात काही कामगार शहरातील आहेत, काही बाहेर गावाहून आलेले आहेत, तर काही कामगार युपीमधील असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान याबाबत पेंटर मनोज खंडाळे यांनी अधिक माहिती देताना एक महिन्यापासून मंदिराचे कामकाज सुरू होते. मंदिराचे काम घेतल्यापासून मनाला प्रसन्न वाटते आणि चांगली प्रचिती येते अशा भावना व्यक्त केल्या आहेत. दरम्यान रंग आणि कच्चा माल, ब्रश आदी साहित्य मंदिर समितीच्या वतीने दिले जाते. तसेच कामात दरवर्षी भाववाढ होते, त्यानुसार मानधन दिले जाते असेही खंडाळे यांनी सांगितले.
मागील पाच वर्षापासून मी मंदिराचे काम करतो. पहिल्या वर्षी ज्यावेळेस काम चालू केलं त्याच्यानंतर मला कामात भरपूर यश मिळायला लागलं. बाहेरची कामं भरपूर मिळायला लागले. मला भरपूर प्रचिती आली या मंदिराच्या कामामुळे. आता सर्व व्यवस्थित चालू आहे. पहिलं माझं काही देखील नव्हतं. जसं मंदिराचं काम चालू केलं तसे माझे भरपूर भरभराट झाली. त्यामुळे मी म मनापासून मंदिराचे काम करत आहे. मनोज पेंटर कलरचे कामं करतो. सिद्धेश्वर मंदिराचे टेंडरप्रमाणे टेंडर भरून मला प्रत्येक मागील चार पाच वर्षापासून कलरचे काम मिळत आहे. मी देवाची सेवा म्हणून कलरचे काम आनंदाने करतो. त्यातून मला भरपूर समाधान मिळते. साधारण हे काम एक महिन्यामध्ये पूर्ण करायचं असतं. का कामासाठी कामगार एक पंधरा सोळा कामगार असतात. अडुसष्ट लिंग, जुने सिद्धेश्वर मल्लिकार्जुन मंदिर, रेवण सिद्धेश्वर मंदिर, सिद्धेश्वर मंदिर, सिद्धेश्वर स्थापित अष्टविनायक गणपती सर्व मंदिराचे कामे मी प्रत्येक वर्षी पूर्ण करून देतो.
किती दिवस काम चालतंय? किती दिवस अगोदर काम चालतंय?
साधारण हे डिसेंबरमध्ये काम चालू होतं आहे. दहा जानेवारीपर्यंत काम संपवून देतो. कलर सर्व मंदिर देतात.
गेल्या किती वर्षापासून तुम्ही काम करताय?
साधारण पाच सहा वर्षापासून मी काम करतो.
आणि मटेरियल वगैरे कोण पुरवतं?
मटेरियल देवस्थानचे कमिटी देतात.
कसं वाटतंय यावेळेस या काम?
प्रसन्न वाटते. भरपूर उत्साह असतो मंदिराचं काम करायचं म्हटलं, प्रसन्न वाटतं.
एकंदर ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा दृष्टिक्षेपात आली असून त्यानिमित्ताने शहरात सर्वत्र आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण दिसत आहे.